सद्गुरू जनार्दन स्वामीला शब्द दिला होता. नंतर बाबाजी गेले, मग कुठं जायचं, आम्हाला आश्रयच राहिला नव्हता. आणि तो आश्रय जर दिला असेल तर परमपूज्य माधवगिरी महाराजांनी दिला. म्हणून आम्ही सगळे व्यासपीठावर बसलो आहोत. हे जे काही आता नवरत्न म्हणतात, संतोषगिरी बाबा असेल, श्रवणगिरी बाबा असेल, आम्ही असो, हे सर्व सर्व आमच्या आईचं, सगळे संतोषगिरी बाबांच्या आईचं, श्रवणगिरी बाबाचं आईचं मन मोठं आहे की बाबा आम्ही तरी एका जन्मापुरते, पण तुम्ही जन्मा जन्मासाठी आम्ही तुमच्या झोळीत टाकतो आहोत. माधवगिरी बाबाला सोपून दिले आणि म्हणून माधवगिरी बाबांनी ही बनवली. म्हणून आम्ही आयुष्यात माधवगिरी बाबांच्या शब्दाच्या पुढे जात नाही. ते आमच्यासाठी जनार्दन स्वामी आहे.
हे मौनगिरी माधवगिरी, हे मौनगिरी माधवगिरी, झालो तुझा मी.